नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने लोकशाहीचा उत्सव सध्या साजरा होत आहे, हे आपण सर्व जाणतोच. या निमित्ताने मी आपण सर्वांना, विशेषतः तरुण तरुणींना आवाहन करतो की आपण प्रत्येकाने या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग नोंदवावा, मतदान करावं. माझ्या मतदान न केल्यामुळे काय फरक पडणार आहे किंवा माझ्या एका मतामुळे काय फरक पडू शकतो असा कुठेही विचार न करता आपल्यापैकी प्रत्येकाने मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला असे आवाहन करतो की संविधानाने जो अधिकार आपल्याला दिलेला आहे तो अधिकार वापरून मतदान हे माझं परम कर्तव्य आहे, प्रथम कर्तव्य आहे असे समजून प्रत्येकाने 100% मतदान करणं आपल्या देशाच्या, राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि एकंदर भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. त्याने या निमित्ताने मी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी जे मतदार आहेत त्यांना आवाहन करू इच्छितो की आपण मतदानाच्या दिवशी स्वतः मतदान करा. आपले मित्र मैत्रिणी, शेजारी पाजारी जे आहेत त्यांनाही मतदानाकरता आवाहन करून त्यांनाही मतदानाचे महत्त्व समजावून सांगा आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याकरता सगळ्यांना प्रेरित करा असे मी आपण सर्वांना आवाहन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.